तर जलजीवन मिशनचे पैसे केंद्रातून लवकरच मिळतील, असा विश्वास गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलाय. केंद्रीय मंत्र्यांची भेट घेत परिस्थितीची जाणीव करून दिल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मिशनमध्ये राज्य सरकारचा देखील वाटा आहे. लाडकी बहीण योजनेचा जलजीवन मिशनवर परिणाम नाही, असं पाटील म्हणाले.
पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आपल्यासोबत आहेत. सर, Jal Jeevan mission ही पंतप्रधानांची योजना आहे आणि खरं तर हजारो कोटी रुपये थकलेले आहेत. कुठेतरी केंद्राने सुद्धा एक प्रकारचे हात वरती केलेत का?
नाही, काही हात वरती केलेली नाही आहे. आता जाऊन आम्ही केंद्रीय मंत्र्यांशी भेटलो. ते पुढच्या काळामध्ये सगळ्या राज्यांचा आढावा घेतल्यानंतर आर्थिक तरतूद करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
म्हणजे केंद्राने पत्र लिहिलं आहे प्रत्येक राज्याला का सध्या तरी राज्याने तरतूद करावा अशा प्रकारचं म्हटलेलं आहे, त्यामुळे केंद्राची सध्या पैसे येण्याची शक्यता धूसर झाली असं म्हणतायत.
साहजिक आहे, cash sharing आहे, 50% आपल्याला टाकावं लागणार आहे. ते पैसे येण्याच्या अगोदर तुम्ही पैसे टाका, आपले पैसे केंद्राचे आम्ही पाठवतो, याच्यामध्ये काय चुकीचं आहे? कॅश शेअरिंगमध्ये पहिले त्यांनी पैसे टाकले काय आणि आपण टाकले काय, तर त्या पद्धतीने त्यांनी आपल्याला सूचना दिल्या. त्या पद्धतीने आम्ही आता मुख्यमंत्र्यांनाही विनंती केली आहे. बघू पुढच्या टप्प्यात काय होते.
आपल्या विभागाने वित्त विभागाला पाठवलेली फाईल सुद्धा परत पाठवलेली आहे. कुठेतरी लाडक्या बहिणींचा फटका बसला सगळ्याला.
काही लाडक्या बहिणींचा फटका नाही आहे. निश्चितपणाने पाण्याकरता आमचं सरकार प्राधान्य देईल आणि मुख्यमंत्री महोदयांना या गोष्टीची सगळी कल्पना आहे.
जवळपास 35,000 कोटी रुपये थकीत आहेत, कसं तुम्ही करणार?
चुकीचं आहे, कोणीतरी आपल्याला चुकीची माहिती देत आहे. 10,000ची बिलं पेंडिंग आहे आणि 35,000 कुठे, 35,000चा प्लॅन आहे कुठे?
जे बिल आहे ते केंद्र सरकारशी माझी चर्चा झालेली आहे आणि लवकर जे आहे ते केंद्र सरकार ते बिल पाठवेल. मात्र पैशांचं शेअरिंग आहे, त्यामुळे राज्य आणि केंद्र मिळून लवकर क्लिअर करू असं गुलाबराव पाटील म्हणताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन सचिन शिंदे, सराज सोने, ABP Majha, Mumbai.